मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सार्थक आनंदीला म्हणतो, आपण आपलं मॅरेज सर्टिफिकेट आल्यानंतर त्याची मोठी फ्रेम करून घेऊयात आणि हॉलमध्येच लावूयात, जेणेकरून आपल्या घरातील सर्वांना समजेल की या दोघांचं लग्न झालंय, म्हणजेच त्यांना सतत या गोष्टीची जाणीव होत राहील. आपण ना एकदम दाराच्या फ्रंटलाच लावूयात, म्हणजे सर्वांना आपल्या लग्नाचा पुरावासुद्धा मिळेल. त्यावरती आनंदी विचारते, अजून काही सुचतंय का तुम्हाला? त्यावेळी सार्थक म्हणतो, हो सुचतंय ना, आपण लग्नाची ॲड आपल्या पेपरमध्ये देऊयात, त्याचबरोबर व्हीवरसुद्धा ॲड देऊयात. त्यापुढे आता तो बोलणारच असतो, पण आनंदी त्याच्याकडे पाहतच राहते. सार्थक म्हणतो, सॉरी सॉरी हा, मी आता नाही पुढे बोलणार, मी निघतो कामाला, असं म्हणून तो आता ऑफिसमध्ये जायला निघतो. आनंदी आता त्याच्याकडे पाहतच राहते. दुसरीकडे बेनारे आणि सार्थक हे दोघेही आता ऑफिसमध्ये चाललेले असतात. तेव्हा सार्थक बेनारेंना म्हणतो की अहो बेनारे, आपल्याला ॲडव्होकेटला भेटायचं आहे जरा, त्यावरती काय काम आहे का असं बेनारे विचारतात. तेव्हा आनंदीचं आणि माझं मॅरेज सर्टिफिकेट बनवून घ्यायचं आहे असं आता आता सार्थक म्हणतो. त्यावेळी बेनारे ठीक आहे असं म्हणतात. तर तुम्हाला काही बोलायचं होतं का असं सार्थक विचारू लागतो. त्यावरती बेनारे म्हणतात, हो बोलायचं होतं. असं म्हणून ते आता सार्थकला घराची किल्ली देतात. तेव्हा सार्थक विचारतो, कुणाच्या घराची किल्ली आहे ही? वरती बेनारे म्हणतात, आनंदीचे आई वडील ज्या घरात राहत होते त्या घराची ही किल्ली आहे, कारण ते त्यांच्या आधीच्या घरी राहायला जात आहेत. हे ऐकताच आता सार्थकला जरा धक्काच बसतो. त्यानंतर सार्थक म्हणतो की मला आता बाबांना भेटावं लागणार आहे, त्यांनाच विचारतो मी नक्की काय प्रॉब्लेम आहे. तर दुसरीकडे सर्वजण आता घरी आलेले असतात. त्यावेळी मनोज म्हणतो, आलो फायनली एकदा आपल्या घरी. तेव्हा आता घरात पाऊल टाकल्याबरोबरच तेथे खूप धूळ असते, सर्वांना आता ठसका येतो. त्यावरती लीना म्हणते, अहो खूप धूळ आहे, आपण हे अगोदर सगळं काही स्वच्छ केलं असतं मग आलो असतो ना. मनोज आता लीनाला एक शब्द देखील तोंडातून काढू देत नाही. तो म्हणतो, फायनली मी माझ्या हक्काच्या घरामध्ये आलो, शेवटी आपलं ते आपलंच घर असतं, आता कुणाच्या ओझ्याखाली मला राहायला अजिबात जमणार नाही असं आता मनोज म्हणतो. त्यावेळी अण्णा म्हणतात की कुणीही भांडायचं नाही, जरा गप्प बसायचं असं म्हणून ते लीनालाही गप्प करतात. तिकडे आनंदी आता जिन्याजवळ येते तर तेथे अर्णव असतो, तो बॉल खेळत असतो. आता जिन्यावर असल्यामुळे आनंदीला भीती वाटू लागते, तो पडतो की काय, म्हणूनच आता आनंदी पटकन पुढे येते आणि अर्णवला खाली घेऊन येते. त्यावेळी आता लगेच अर्णव मोठ्याने ओरडतो, मम्मा मामी मला खेळून देत नाहीये. तेव्हा शलाका धावतच तेथे येते, आनंदीवर जोरात ओरडत विचारते, काय ग, हा मोठ्यांवर तर तू राज्यच करतीये या घरावर सुद्धा, आता माझ्या अर्णवला सुद्धा तू असं वेठीस धरणार का, त्यालाही तू का त्रास देतेस, अगं जरा गप्प बस ना. आनंदी म्हणते, अहो शलाका ताई ऐकून घ्या जरा, अर्णव जेव्हा खाली येत होता ना तेव्हा मला भीती वाटली की तो पडेल म्हणून, म्हणून म्हटलं की त्याला इथे सपाट जागेवर खेळ. त्यावरती शलाका म्हणते, अगं तो रोज इथे खेळतो, एवढे दिवस झालेत, मग तो पडला नाही तर आज कसा पडेल ग? तू इथे आहे म्हटल्यावर तो पडणारच ना. जसं काका पडले ना सेम तसंच, जसं माझ्या काकांना तू पाडलंस ना सेम तसंच, असं म्हणून ती आनंदीवर काहीही आरोप करू लागते. त्यावरती आनंदी म्हणते, तुम्ही काही पण काय आरोप करताय शलाकाताई माझ्यावर? अहो तो पडला असता म्हणून मी त्याला फक्त इकडे आणलं. त्यावरती शलाका जोरातच आनंदीचा हात पकडते आणि म्हणते, तुला जे काही करायचं असेल ना ते तुझ्या नवऱ्याबरोबर करायचं, माझ्या मुलाच्या अजिबात नादी लागायचं नाही. तेवढ्यातच आता आदर्श तेथे येतो. तेव्हा सार्थक आता खूप जोरात ओरडतो, अगोदर आनंदीचा हात सोड. तेव्हा शलाका म्हणते, नाही सोडणार, काय करणार आहेस? तेव्हा आदर्श अजूनच जोरात तिच्यावर ओरडतो. शलाका पटकन हात सोडते. त्यावेळी आता दादा नाही ना, मग तू ओरड माझ्यावर, म्हणून ती खूप आरडाओरडा करू लागते. आदर्श म्हणतो, अगं तुला समजतं का, अर्णव पडला असता आनंदीने फक्त त्याला खाली आणलं, इकडे धरलं त्याला, बाकी काय केलं तिने? तिने तर त्याला वाचवलंच ना. त्यावरती आता शलाका म्हणते, गप्प बस रे तू, तू तर सारखी आनंदीची बाजू घेऊन बोलतोस. तेव्हा आता घरातील सगळेजण तेथे येतात. त्यावेळी शलाका लगेच आनंदीची ती तक्रार करू लागते की आनंदीने अर्णवला आता पाडलंस, की तिला बोलायला गेले तर आदर्श दादा लगेच मध्ये पडला. त्यावेळी आता शलाका म्हणते, स्वतःच्या बहिणीची बाजू न घेता या बाहेरून आलेल्या मुलीसमोर तू मा- माझा अपमान करतोस का? ती आदर्श म्हणतो, माझी बहीण काय गुणाची आहे ना ते मला माहिती आहे, दहचा मा करण्यामध्ये ती तर पटाईत आहे. वृंदाला आता खूपच राग येतो, ती जोरात त्याच्यावर ओरडते आणि बाहेरच्यांसमोर उगीच घरातील व्यक्तींचा अपमान करत जाऊ नकोस असं म्हणते. आता वृंदाला खडसावत आदर्श म्हणतो, अगं आई तुला समजतं का, एक आई म्हणून मुलीवर संस्कार करणं ही तुझी जबाबदारी आहे, पण तू काय करतेस समजतंय का तुझं तुला? आणि बाहेरचं कुणाला म्हणतेस ग तू? आनंदी माझ्या भावाची बायको आहे आणि माझ्या घरची एक सदस्य आहे. त्यावरती वृंदा देखील त्याच प्रकारे ओरडत म्हणते, मग शलाका या घरची मुलगी आहे. तेव्हा आता शलाका या घरची मुलगी आहे म्हटल्यावर सुनेचा असा अपमान करायचा का? आदर्श हा खडसावत विचारतो. आता शलाका पाय आपटतच तेथून जाते, म्हणते की मला या घरात काहीच मान सन्मान नाही. त्या आदर्श देखील तेथून जातो आणि म्हणतो, या घरात काय चाललंय ना मला कळतच नाही. आता वृंदा ही आनंदीवर धावून जाते आणि म्हणते, काय गं आमच्या घरात येऊन तू अशांतता निर्माण केलीस, अगं तू वाटोळं केलंस. ती सुद्धा म्हणते, ही मुलगी घरात आल्यापासून आमच्या घरात नुसती अशांतता तू निर्माण केलीस. आनंदी अगं तू काय वागतेस तुझं तुला तरी कळतं का? तेव्हा आनंदीला आता खूप वाईट वाटतं. दुसरीकडे अण्णा आणि सार्थक दोघेही आता टपरीवर भेटलेले असतात. चहा घेत घेत आता मनोजबद्दलच ते एकमेकांशी गप्पा मारू लागतात. मग त्यानंतर आता अण्णा लगेच सार्थकची पुन्हा एकदा माफी मागतात. तो म्हणतो, अहो काका अशी माफी मागत जाऊ नका प्लीज तुम्ही. मग त्यानंतर आता सार्थक विचारतो, असं मनोजदादा का वागतायत ना कळत नाही. त्यावरती अण्णा म्हणू लागतात, तुम्हाला एक खरं सांगू का, मनोज ना मनाने खूप चांगला आहे, अहो पण त्याला काय नक्की खटकतंय ना हेच कळत नाही आहे आणि त्याला या गोष्टीची सुद्धा जाणीव झाली आहे. म्हणजे त्याच्यामुळे तुमच्या बहिणीचं लग्न हे मोडलं आहे. तर त्याला आता त्याचा खूप पश्चाताप झालाय आणि वाईटही वाटतंय. म्हणजे ज्या माणसाने वेळोवेळी आपल्याला मदत केली त्याच माणसाला आपण खूप त्रास देतोय ही जाणीवसुद्धा त्याच्या मनात आहे आणि हीच गोष्ट त्याच्या मनात आता सलतीये. अण्णा हे मनोजच्या मनात नक्की काय चाललंय हे आपल्याला शोधून काढायला हवं आणि नक्की त्याच्या मनात गिल्ट आहे हे सुद्धा सार्थकला सांगतात. त्यावरती सार्थक म्हणतो त्यांना दुसरीच कोणती तरी गोष्ट खुपतीये. आदर्श दादाची सुद्धा सेम अशीच अवस्था होती. आता त्या ट्रॉमामधून आम्ही त्याला पूर्णपणे बाहेर काढलंय. नक्की आता त्याला काय खटकतंय, नक्की काय पाहिजे ना हे आपल्याला शोधून काढायला हवं. म्हणजे मनोज दादा पूर्वीसारखे एकदम चांगले वागतील. इकडे सुद्धा ही देवघरात असते आणि म्हणते माझ्या आकांक्षाचं लग्न मोडलं, घरात नुसत्या अडचणी येत राहतात, काय करावं हे सुद्धा समजत नाहीये. एवढ्यातच तिथे आकांक्षा येते आणि सुधाला शब्द देते, आत्ता जी मला पाहुणी पाहायला आली होती त्यांचा मी अपमान केला, परंतु आई त्यांचंही चुकलंच ना गं, कशा प्रकारे आनंदी वहिनीला ते बोलत होते. वेळी सुद्धा काहीच ऐकून घेत नाही. ती म्हणते आज तू दिवा लाव, मला बाबांच्या चहाचं पाहायचंय, तेव्हा तू मला माफ केलंस ना असं आकांक्षा विचारते. मी पुन्हा आनंदीबद्दल बोलू लागते तर सुधा म्हणते बाबांच्या चहाची वेळ झाली, मी जाते असं म्हणून ती तेथून जाते. देवासमोर आकांक्षा आता दिवा पेटवणार असते, तेवढ्यातच तेथे आनंदी येते. आकांक्षाकडे पाहत राहते. तेवढ्यातच आकांक्षाला आता फोन येतो. ती म्हणते अननोन नंबर कुणाचा असेल असं म्हणून ती हॉलमध्ये बोलायला जाते. तर आता तो फोन असतो तो प्रथमेशचा. प्रथमेश म्हणतो मला तुझ्याबरोबर बोलायचं आहे जरा आकांक्षा, पण ती ऐकायला तयारच नसते. ती म्हणते अरे तुझ्या मम्मी पप्पांना विचारलं का अगोदर तू मला कॉल करतोय ते? तेव्हा तो म्हणतो त्याबद्दलच मला सॉरी म्हणायचं आहे तुला. पण आता आकांक्षा काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नसते. ती म्हणते की अरे तुम्ही घरी येऊन एवढा अपमान केला माझ्या आनंदी वहिनीचा, तुम्हाला काही वाट डिवोर्सी आहे म्हणून तिला एवढं बोलायचं का? न तुम्ही डिरेक्ट लग्नच मोडून गेलात असं कुठे असतं का? मला तुझ्याशी एक शब्द देखील बोलायचं नाही, कारण तू स्वतःचं मत कधीही स्पष्टपणे मांडू शकत नाही आणि माझं तर माझं कधी ऐकूच शकत नाही, फक्त ऐकणार ते तुझ्या मम्मी पप्पांचं असं म्हणून ती आता फोन ठेवते. तर प्रथमेशला खूप वाईट वाटतं. इकडे आनंदी आता दिवा पेटवत असताना सुद्धा तेथे येते. तिच्या हातून ती काडी घेते आणि विझून टाकते. तेव्हा आनंदीला आता वाईट वाटते. ती विचारते वृंदा काकू तुम्ही हे काय करताय? तेव्हा कालपर्यंत तू घरातील माणसं स्वतःच्या बाजूने वळवून घेण्याचा प्रयत्न करत होतीस, आज थेट देवापर्यंत आली असं आता रागातच वृंदा म्हणते. तेव्हा आनंदी म्हणते मी फक्त देवासमोर दिवा लावत होते. तेव्हा वृंदा रागातच म्हणते अगं आजपर्यंत कोणते दिवे लावून झालेत तुझे? आनंदी म्हणते असं तिन्ही सांजेला देवासमोर दिवा लावायचा असतो आणि तुम्ही माझ्या हातातून थेट काडी उडून घेताय. तेव्हा ती माचीस घेण्याचा प्रयत्न करते, पण वृंदा आता हत्तीचा झिडकारते आणि म्हणते हे घर आमचं आहे. तेव्हा देवघरातून आता आनंदीला चालती हो असं जोरात ओरडू लागते. आता वृंदाचा आवाज ऐकून अक्षू आणि त्याचबरोबर सुधा तेथे येतात. तेव्हा काय झालं असं आता सुधा विचारू लागते. त्यावरती वृंदा म्हणते अगं काय गरज होती हिला दिवा लावायला सांगायची. त्यावरती सुधा म्हणते मी कुठे सांगितलं हिला दिवा लावायला. सुधा तेथून आनंदीला जायला सांगत असते. तेवढ्यातच सार्थक तेथे येतो आणि थांबा असं म्हणतो. तेव्हा तो म्हणतो की आज दिवा तर आनंदीच लावणार. आनंदी म्हणते नको, पण आता सार्थक ऐकायला तयारच नसतो. त्यावेळी सार्थक आनंदीला धीर देतो आणि म्हणतो समोर देव असताना पाठीमागे नवरा उभा असताना तुम्ही काय एवढी काळजी करताय, तुम्ही जा समोर आणि लावा दिवा, असं म्हणून आता तो आनंदीला पुढे पाठवतो. आनंदी आता दिवा लावते तर वृंदा म्हणते ठीक आहे, ती लावणार असेल ना तर मी विझवणार. आनंदीचा दिवा लावून झाल्यानंतर वृंदा पटकन पुढे येते आणि फुंकर मारून दिवा विझवणार असते. आनंदी पटकन दिव्यासमोर हात पकडते. त्यामुळे आता सुधाचा हा प्लॅन फसतो. तर घरातील सर्वांना जरा आश्चर्य वाटतं की देवासमोरचा दिवा वृंदा विझवतीये. ती आनंदी आता वृंदाकडे पाहतच राहते. मित्रांनो, पुढील भागामध्ये सार्थक आनंदीची बॅग घेऊन आता तिच्या घरी येतो. ते अण्णा विचारतात की काय झालं आनंदी, तुम्ही दोघे इथे कसे काय? त्यावरती सार्थक म्हणतो तुमची मुलगी आजपासून इथेच राहणार आहे. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.